आणि बातमी इंदापूर मधून आहे. इंदापूरच्या तक्रारवाडीत फिल्टरच्या पाण्यात चक्क सापाची पिल्ले आढळलेली आहेत. आताची ही महत्वाची आणि मोठी बातमी. जलशुद्धीकरण करून टाकीत सोडलेल्या पाण्यात चक्क सापाची पिल्ले आढळून आलेली आहेत. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी या गावातील हा सर्व प्रकार आपण बघतोय. एटीएम द्वारे नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या पाण्यात चक्क आता सापाची पिल्ले आढळून आलेली आहेत. या प्रकारामुळे ग्रामपंचायत प्रशासनावरती बोट आता ठेवले जाते. तक्रारवाडीच्या ग्रामपंचायतचा कारभार या संपूर्ण प्रकारामुळे आता चव्हाट्यावरती आलेला आहे. इंदापूरमधील तक्रारवाडीत फिल्टरच्या पाण्यात चक्क सापाची पिल्ले आढळून आलेली आहेत आणि या ठिकाणचं थेट लाईव्ह स्टिंग ऑपरेशन करतायत आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड. तेव्हा थेट जाऊयात हे स्टिंग ऑपरेशन पाहण्यासाठी.
तक्रारवाडी गावाचं नाव ऐकलं की प्रश्न निर्माण होता, आता काय तक्रार? रोज नवनवीन तक्रारी इथं येत असताना आज मात्र एक नवीनच तक्रार आली. ते लोकांच्या आरोग्याशी खेळणारी अशा प्रकारची एक तक्रार आज या तक्रारवाडीमध्ये घडली. तक्रारवाडी गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी एक ग्रामपंचायतची विहीर उजनीच्या काठी आहे आणि तिथून पाईपलाईनद्वारे आपण पाहू शकतो या टाकीमध्ये पाणी आणलं जातं आणि या टाकीत टाकीतलं पाणी नंतर या शेजारीच असणाऱ्या पा- पाणी फिल्टर होतं आणि फिल्टर झालेलं पाणी शेजारीच असलेल्या छोट्या टाकीमध्ये ठेवलं जातं आणि त्यानंतर आपण पुढं बघू शकताय या टाकीमध्ये फिल्टर झालेलं पाणी अं, पुढं अं, या ठिकाणी ए टी एम आहे आणि ए टी एमद्वारे नागरिकाला अं, या गावातील नागरिकांना स्वच्छ सुंदर पिण्याचं पाणी असं दिलं जातं. अशा प्रकारची एक शासनाची योजना आहे.
ग्रामस्थ.
परंतु हसण्यासारखा एक विषय मोठा इथं असा घडला की जे पाणी स्वच्छ आहे, आरोग्यासाठी चांगलं आहे असं म्हणून ते फिल्टर केलं जातं, त्या फिल्टर पाण्यात आज चक्क सापाची बारकी पिल्लं आढळल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलेला आहे. आज सकाळी येथील नागरिक अं, बाळासाहेब अं, गोडसे ज्यावेळेस ह्या ए टी एममध्ये आले आणि त्यांनी ए टी एममधनं पाणी अं, घेतलं आणि ते घरी गेल्यानंतर त्या पाण्या जे त्यांनी पाणी फिल्टर नेलं होतं त्या पाण्यात चक्क सापाची बारकी बारकी पिल्लं असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. तर त्यामध्ये सत्य काय आहे हे आपण जाणून घ्यायचा आज प्रयत्न करणार आहोत. ज्यांच्या फिल्टर ज्यांनी नेलं आणि त्यांच्या ज्या फिल्टरमध्ये सापाचे बारकी बारकी पिल्लं सापडले असा ज्यांनी आरोप केलाय असे बाळासाहेब गोडसे आपल्याशी जोडले, आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहे. गोडसे साहेब, तुमचं नाव सांगा.
मी राजेंद्र उर्फ बाळासाहेब सर्जेराव गोडसे. मी तक्रारवाडी गावाचा एक सुजाण नागरिक म्हणून मी जबाबदारीने आता मी बो- उत्तर देत आहे किंवा बोलत आहे.
काय झालं, आज सकाळी सगळीकडे व्हिडिओ व्हायरल झाला की तक्रारवाडी गावामध्ये फिल्टरच्या पाण्यामध्ये सापाची पिल्लं आहेत, अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला, काय त्यामध्ये काय तथ्य?
एकदम वस्तुस्थिती आहे ते. मी ज्यावेळेला फिल्टरचं पाणी घेऊन घरी गेलो त्यावेळेला मी कळशीमध्ये पाणी घेतलं असता त्यात सापाचं पिल्लं आढळून आले. ते पाणीसुद्धा मी पुरावा म्हणून मी जतन करून ठेवलेलं आहे. त्याचा मी व्हिडिओ काढला आणि ते तुम्हाला पाठवलं आहे. त्याच्यामध्ये कुठलंही खोटं नाही किंवा कोणाला जाणून बुजून मला बदनाम करायचं नाही. माझं म्हणणं एकच आहे तक्रारवाडी गावच्या प्रशासनाला की तक्रारवाडी ग्रामस्थांना तुम्ही त्यांच्या आरोग्याशी खेळू नका. तुम्ही लोकांना फिल्टरमध्ये पाणी देताय म्हणजे पैसे घेऊन पाणी देताय, तरी तुम्ही टाकी स्वच्छ करणं ही ग्रामसेवक, सरपंच, विद्यमान प्रशासनाची जबाबदारी आहे. तरी त्यांनी ता-, ता-, तात्काळ माझ्या आरोपावर माझ्यावर आरोप न करता, काही आरोप असे केले जातात माझ्याकडं की आम्हाला बदनाम करण्यासाठी त्यांनी जाणून बुजून मी असं केलेलं आहे. मी कुठल्याही जाणून कृत्य करणारा नागरिक नाही. मी उलट प्रशासनाच्या हे लक्षात आणून दिलेलं आहे की तुम्ही तुमचं राजकारण बाजूला ठेवा, राजकारण गेलं चुलीत, पण लोकांच्या आरोग्य आरोग्याशी गंभीरपणे खेळू नका. तुमच्या आरोग्यावर लक्ष ठेवा, स्वच्छतेवर लक्ष ठेवा.
हा बरोबर आहे, परंतु माझं असं म्हणणं आहे की ते तुम्ही म्हणताय सापाची पिल्लं आहेत, ती सापाचीच पिल्लं आहेत का काय गांडूळ वगैरे काय असू शकतं. सापाची पिल्लं म्हणल्यानंतर मोठा आरोप होतोय, या टाकीमध्ये मग साप आहे असं म्हणावं लागेल, त्याची पिल्लं इकडे बाहेर येतं असं,
मी तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघून ते खात्री करा. पाहिजे तुम्ही लॅबला पाठवा ते पाणी, पाणी पिण्यासाठी योग्य आहे की नाही हे सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आरोग्य खात्याला एक तुम्ही तसं पत्र द्या. तक्रारवाडी गावाच्या आरोग्यासाठी गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. राजकारणी लोकांना लोकांच्या आरोग्याचं काय घेणं देणं नाही. यांची पोळी भाजायसाठी ही लोकांची जीवाशी खेळत आहेत. तुम्हाला नसल जमत प्रशासन चालवायला तर प्रशासक नेमा आणि पण लोकांच्या आरोग्याशी खेळू नका, अशी माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला.
त्याला जबाबदार कोण आहे म्हणजे तुमचं काय?
विद्यमान ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, ग्रामसेवक सगळे विद्यमान आहेत ना. आता सध्या जे विद्यमान ह्याचा अर्थ सध्या जे कारभार करत आहेत ते जबाबदार आहेत.
तर आपण पाहिलं, आपण वारंवार त्यांना विचारलं की या बातमीमध्ये तथ्य आहे का, पण त्यांनी ठामपणे सांगितले की मी स्वतः सकाळी या ठिकाणी फिल्टरचं पाणी न्यायला गेलो आलो होतो आणि त्या फिल्टर पाण्यामध्ये चक्क सापाची बारकी बारकी पिल्लं आढळल्याचा आरोप त्यांचा आहे. तर पाहूया आता प्रशासन काय लक्ष देतं आणि यावर काय दखल घेतं ते.
कुमार तुकाराम मोरे, ग्रामपंचायत कर्मचारी, पाणी पुरवठा. वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी टाकी धुतलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला आम्ही टाकी धुतो.
तर बरोबर आहे. मग आज टाकीमध्ये
आता ते टाकीत कसं आलं ते त्यांच्या काय बाटलीत कसं आता तिथून पुढं ब- पाणी नेलेलं आहे. अंकुश पराळे, विश्वजित वाघ, रोहित मोरे, अजून अं, शंकर काळगे यांनी त्यांच्या टाकीत काही आढळलेलं नाही. ते म्हणले चांगलं पाणी आहे, कोणी नाव ठेवतंय त्याला आम्ही काही ही नाही म्हणली.
म्हणजे ज्यांनी आरोप केला त्यांचं त्यांनी पाणी नेल्यानंतर अ, लगेच अ, क- त्यांचं म्हणणं काय ज्यांनी नेले?
लगेच नेलेले आहेत. त्यांचं चांगलं पाणी आहे म्हणले, काय नाही. ते टाकी वर चढून त्यांनी पाणी तपासून बघितलं, पाणी चांगलं आहे म्हणजे पाण्यात काही पडू शकत नाही.
मग ह्यांच्याच पा ह्याच्यात कसं आलं?
आलं आता त्यांचे ते त्यांनी ब- बघायचं त्याच्यात काय.
तुमचं काय म्हणणं आहे, ते काय खरं आहे का खोटं आहे?
हां, खरं आहे का खोटं आहे आता आपण काय सांगू शकत नाही, पण ते ज्यांनी पाणी नेलंय ना त्यांनी काय सगळे म्हणजे आमच्या पाण्यात काय आलेलं नाही. वर चढून पाण्याच्या टाकीत बघितलं, काही आढळून आलेलं नाही.
माजी सरपंच सतीश वाघ, ग्रामपंचायत सदस्य विद्यमान, काय अ, सांगा, टाकीमध्ये आज अ, काहीतरी अ, सापाच पिल्लं सापडलं असा व्हिडिओ व्हायरल होतो.
मध्यंतरी जरा थोड्याशा घडामोडी झाल्या. सरपंच स्वतःची खुर्ची वाचवायसाठी दुर्लक्ष केलं त्यांनी. तक्रारवाडीकरांच्या गावासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष केलं आहे.
म्हणजे ती टाकी जे काही टायमाला ती स्वच्छ व्हायला पाहिजे होती ती झाली नाही,
स्वच्छ केली असेल पण त्यासाठी सरपंचांनी जातीने लक्ष दिलं पाहिजे ना.
ते दिलं गेलं नाही.
दिलं गेलं नाही. गेले आठ दिवस स्वतःची खुर्ची वाचवायची असेल त्याच्यासाठी ते पळापळी करत होतं.
मग आता जो काही व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यात तुमचं तथ्य आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे? तर अ, त्या फिल्टरच्या पाण्यामध्ये जे काही सापाचे पिलं आहेत ते
हो, निघाल्यात ना. कुठलाच असा ग्रामस्थ असं खोट्या हे करणार नाही. म्हणजे ते जे पाणी आणायला गेलं फिल्टरला तिथं त्याला आढळलं असणार ना.
मग काय तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे, तुमची थोडीफार जबाबदारी आहे मग.
हो आहे की आहे की पण त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी ग्रामसेवक आणि सरपंच, उपसरपंच ह्यांची जास्त जबाबदारी. ह्याच्यानंतर आम्ही थोडंसं आम्ही येता जाता लक्ष देतोच की.
सापाचं पिल्लू आले माझ्या पाण्यामध्ये, ते पाणी ठेवलंच साहेबांना दाखवायला, कळशी आहे तिथं पाणी, सापाचं पिल्लू आले. आज मी आज रोजी मी म्हणतो, आज सकाळी मी पाणी न्यायला आल्यानंतर फिल्टरचे पाणी नेण्या आल्यानंतर इथं मशीनला ए टी एम लावलं. ए टी एममधनं माझ्या पाण्यामध्ये सापाचं छोटंसं पिल्लू आले, ते मी पाणी जपून ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवायला दाखवायसाठी.